भज गोविंद गोविंद गोपाला, हे कृष्ण कन्हैया मोरी नंदलाला, भज गोविंद गोविंद गोपाला. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपण कशी साजरी करणार आहोत हे दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मंत्रस्तोत्र आपण कोणते म्हणायचे आहेत, सेवा आपल्याला काय करायची आहे, उद्यापन पूजेचं आहे ते आपण कसं करायचं आहे, ते कधी करावं, नैवेद्य आपल्याला कोणता आहे तो दाखवायचा आहे, उपवास कधी कसा करावा, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. कंसाने आपली बहीण देवकी व वासुदेव यांची सात अपत्य आहेत ती मारून टाकली. यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावरती मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी व वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला. हा पुत्र रंगाने थोडा काळा सावळा पण तेजस्वी रूपाने असणारा हा असा श्रीकृष्ण. हा पुढे जाऊन कंसाचा कर्दनकाळ हा ठरला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणातील चौथा सोमवार आहे. या दिवशी या दिवशी आलेले आहे कृष्ण जन्माष्टमी. या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथी ही सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंतही असणार आहे. ही कृष्ण जन्माष्टमीची जी पूजा आहे ती आपल्याला कधी करायची आहे, तर ही जी पूजा आहे ती आपल्याला रात्री बारा वाजून एक मिनिटाने आपल्याला ही जी सेवा आहे ती करण्यासाठी आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. आणि ती आपल्याला पूजा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत ही जी आपल्याला पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. हा जो पाऊण तासाचा जो कालावधी आहे या पाऊण तासाच्या कालावधीमध्ये आपल्याला सर्व काही सेवा आहेत, अभिषेक आहेत, ते सर्व काही आपल्याला आहे ते करून घ्यायचं आहे. जन्म जो जन्म उत्सव आहे तो साजरा करण्यासाठी आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. तर आपण कशा पद्धतीने आपण जन्मोत्सव आहे तो साजरा करायचा आहे त्यात आपण पाहूया. ज्याप्रमाणे आपल्या मुलांचा एखादा वाढदिवस असेल तर तो आपण साजरा करतो, त्याच्यासाठी आपण जसं डेकोरेशन करतो तशाच पद्धतीने आपण आपल्याला जर शक्य असेल तर आपल्या इच्छेनुसार आपण डेकोरेशन आहे ते आपल्याला जसं वाटेल त्या त्या पद्धतीने हे डेकोरेशन आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. हे डेकोरेशन आहे ते तुम्ही सोमवारीचं सकाळचं जरी हे डेकोरेशन आहे तर ते केलं तरी चालेल, कारण आपल्याला सोमवारी रात्री बारा बारा वाजता आहे ती आपल्याला ही जी सेवा आहे ती आणि जो जन्मोत्सव आहे तो आपल्याला साजरा आहे तो करायचा आहे.
त्यामुळे आपण दिवसभरामध्ये कधीही अशा प्रकारे डेकोरेशन आहे ते व्यवस्थितपणे आपण करून घ्यायचं आहे. नैवेद्यही जे आपल्याला आहे तेही आपल्याला सर्व काही तयार करून अगोदरच आपल्याला ठेवायचे आहेत. जे काही नैवेद्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत ते सर्व. आता आपण पूजाही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ते आता आपण पाहूया. आपण प्रथम मांडणी आहे ती कशा पद्धतीने करायची आहे. पण पूजेसाठी आपण आपण आंघोळ नाही केली तरी चालेल, आपण फक्त हातपाय आपले धुवायचे आहेत आणि मग आपण पूजेला आहे ते बसायचं आहे. आता पूजेला बसताना आपल्याला आसन आहे ते घ्यायचं आहे. आपण अगोदरच सर्व मांडणी आहे ती व्यवस्थित आपण करून घ्यायचं आहे, व्यवस्थितपणे डेकोरेशन. आणि नंतर आपण प्रथम आता तुम्हाला स्क्रीनवरती संपूर्ण पूजा कशी करायची आहे तेही दाखवलं जाईलच, पण आता मीही तुम्हाला सांगते की आपण कशा पद्धतीने करायचं आहे. प्रथम आपण गणेशाची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची असते, त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. ओम गणगणपते नमः म्हणत आपल्याला पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक घालून गणपती बाप्पांची स्थापना आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यांना धूप दीप नैवेद्य आहे तो सर्व काही दाखवून आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपण जी श्रीकृष्णांची जी म्हणजेच बालकृष्णांची जी मूर्ती आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती तर असतेच आणि जर नसेल तर आपण फोटो आहे तो मांडला तरीही चालू शकतो. तर आपण मूर्ती आहे ती घ्यायची आहे तामणामध्ये. तामणामध्ये घेतल्यानंतर आपण अभिषेक आहे तो त्यावरती घालायचा आहे. अभिषेक आपण कशा कशाने घालू शकतो? या दिवशी आपण अभिषेक पाणी प्रथम पाण्याने घालायचा, त्यानंतर दूध, दही, पंचामृत, मध, चंदन पावडर आणि तूप या यापैकी आपण सर्व जरी ह्या वस्तू जरी वापरल्या तरी चालतील किंवा यामधील ज्या वस्तू तुम्हाला अवेलेबल होतील, तुमच्याकडे ज्या वस्तू असतील त्या वस्तू वापरून आपण अभिषेक आहे तो घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त आहे याचं पठण करायचं आहे आणि जर ते जर आपल्याला जमत नसेल तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आहे तो आपल्याला अभिषेक आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. ही जी सेवा आहे ती आपण रात्री बाराला सुरुवात आहे ती या सेवेला आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. आपल्याकडे शंख जर असेल तर त्या शंखानेही श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. बालवयापासून अतिशय खोडकर असणारे बालकृष्ण साक्षात भगवान श्री हरिकृष्ण यांचा आठवा अवतार आहेत. यांच्याकडून बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला शिकण्यासाठी आहेत त्या मिळतात. ते म्हणजे प्रेम कसे करावे, खरी मैत्री म्हणजे काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यांसारखी जी मौल्य आहेत ते, त्याचबरोबर राजकारणातील डावपेच, खरी श्रद्धा ही काय असते, हे सर्व आपल्याला श्रीकृष्ण हे आपल्याला शिकवतात आणि हे सर्व आपल्याला त्यांच्याकडे आपण पाहून आहे ते आपण सर्व काही शिकू शकतो आणि हे सर्व आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला शिक शिकण्यास मिळतं. आता अभिषेक झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की बालकृष्णांची जी मूर्ती आहे ती आपल्याला व्यवस्थित स्वच्छ लाल कपड्याने आहे ती पुसून घ्यायची आहे. पुसून घेतल्यानंतर त्यांच्या जी मूर्ती आहे त्या मूर्तीला आपण त्यांच्या मूर्तीला आपण वस्त्र आहे ते परिधान करून घ्यायचं आहे. शक्यतो करून पिवळा रंग हा त्यांना अतिशय आवडतो, त्यामुळे पिवळी जर वस्त्र जर आपण जर आपल्याला जर मिळाले आणि आपण जर आणली तर छान होईल, त्यांना तो कलर खूप आवडतो, म्हणून आपण पिवळी वस्त्र आहेत ते अर्पण करायचे आहेत. यानंतर आपण त्यांना हार असेल किंवा तुळशीची माळ असेल ते आपण त्यांना अर्पण करायचं आहे. त्यांना गंध आहे तो लावायचा आहे, अत्तर आहे ते लावून घ्यायचं आहे. यानंतर त्यांचा जो मुकुट आहे तोही त्यांना घालायचा आहे. त्यांची बासरीही आपल्याला तेथे ठेवून द्यायची आहे आणि त्यांची जी स्थापना आहे ते आपल्याला त्या पाळण्यामध्ये आपल्याला आहे ते जाग्यावरती आपल्याला त्यांची स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने त्यांची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपत्रही त्यांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीपत्रही आपण अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर आपण जो पूजेमध्ये शंख मांडलेला आहे त्या शंखाचीही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. शंखला आपण पांढरं फूल हे शंखाला वाहिलं जातं, त्यामुळे आपण पांढरं फूल अर्पण आहे ते करायचं आहे. गंध, अक्षदा, फूल हे सर्व अर्पण करून शंखाची आपण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. अभिषेकाचं जे तीर्थ तयार झालेलं आहे ते ज्या ज्या स्त्रियांना संतती बाबतीत प्रॉब्लेम आहे तर त्या त्या स्त्रियांनी आणि त्यांच्या मिस्टरांनी दोघांनी मिळून जे जे ते तीर्थ तयार झालेलं आहे ते ते जे तीर्थ आहे ते त्यांनी प्राशन आहे ते करावं. प्राशन केल्याने त्यांचा जो संतती बाबतीत जो प्रॉब्लेम आहे, जी काय अडचण आहे ते नक्कीच दूर होईल. तशी आपण बालकृष्णांना आहे ती प्रार्थनाही करायची आहे. आणि ही जी संपूर्ण सेवा आहे, जो अभिषेक आहे तो नवरा बायको दोघांनी जर मिळून जर केली तर अतिशय उत्तम, नाहीतर एकट्या पुरुषाने किंवा एकट्या स्त्रीनं जरी केली तरी चालेल. पण ही जी सर्व सेवा आहे ती करताना इतर घरातील सगळ्यांनी झोपून राहायचं आणि फक्त जी व्यक्ती सेवा करते त्यानेच जागायचं असं नाही. आपण सर्वांनी जागायचं आहे आणि सर्वांनी हा बालकृष्णाचा जो जन्मोत्सव आहे तो आपल्याला साजरा आहे तो करायचा आहे. अतिशय आनंदाने उत्साहाने आपल्याला हा जो कृष्ण जन्माष्टमी आहे ती साजरी करायची आहे. आपली मुलं जरी झोपली तरी चालू शकतात, कारण ती लहान आहेत, पण आपण जी सर्व आपल्या घरातील मोठी आहेत लोकं त्यांनीही जी बालकृष्णांची जन्माष्टमी आहे ती साजरी करायची आहे. तर आता आपण पाहूया की आपल्या जीवनामध्ये आपण एकदा तरी भागवतगीता हा जो ग्रंथ आहे तो एकदा तरी जीवनात नक्कीच वाचावा. अतिशय श्रेष्ठ आणि अतिशय महान हा जो ग्रंथ आहे आपल्याला खूप काही शिकवून जातो. अगदी आपण तर तो कितीही समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्याला जास्त म्हणजे कितीही आपण त्यातील गोष्टी आहेत त्या समजून शिकण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्या सगळ्या आपल्याला आचरणात आणणं आणणं आणि सगळ्या त्या शिकणं शक्य होत नाही. एवढा असा हा भव्य दिव्य हा जो ग्रंथ आहे त्याचं वाचन आपण जीवनातून एकदा तरी नक्कीच आवर्जून आहे ते करावं. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला तो पाळणा आहे तो थोडासा हलवायचा आहे, त्याला झोका आहे तो द्यायचा आहे. हा झोका शक्यतो करून नवरा बायको या दोघांनी एकत्रित आहे तो द्यावा. त्याचबरोबर घरातील सर्वांनीही जो बाळकृष्णाचा जो पाळणा आहे तो हलवायचा आहे. पाळणा हलवताना आपल्याला पाळणा आहे तो म्हणायचा आहे. मी थोडक्यामध्ये एक जे कडवं आहे ते पाळण्याचं म्हणून दाखवते. तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून नक्कीच पाळणा आहे तो अशा पद्धतीने आहे तो म्हणू शकता. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. अशा पद्धतीने आपल्याला पाळणा आहे तो म्हणायचा आहे. पाळणा म्हटल्यानंतर आपण प्रसाद आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. तर या दिवशी आपण नैवेद्य आहे तो आपल्याला काय करायचा आहे, नैवेद्य आपण कोणता आहे तो दाखवायचा आहे, तर त्यात आपण पाहूया. नैवेद्य भगवान श्री कृष्णांना छप्पन्न भोग हे दाखवले जातात, पण आपल्याला एवढे सगळे नैवेद्य करणं शक्य होत नाही, म्हणून आपण कमीत कमी थोडेफार आहेत ते नैवेद्य आहेत ते जे महत्त्वाचे आहेत ते आपण आवर्जून आहेत ते करायचे आहेत. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील की मी इथे कशा पद्धतीने आणि कोणते जे दाखवले आहेत, तुम्ही अशा पद्धतीचे आहेत ते नैवेद्य आहेत ते करू शकता. आपण भगवान श्रीकृष्णांना लोणी हे अतिशय प्रिय आहे. लोणी आणि त्यांचं एक अतूटच असं नातं आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे. लोण्याचा आहे तो नैवेद्य आहे दाखवायचा आहे. ड्रायफ्रूट्स आपल्याला दाखवायचं आहे. फळं आपल्याला जेवढ्या प्रकारचे मिळतील तेवढीही आपण फळं आहेत ते आपण ठेवायचे आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा नैवेद्य आहे तो या दिवशी दाखवला जातो तो म्हणजे पंजिरी. पंजिरी हा नैवेद्य आहे तो कसा बनवायचा आहे तो आपल्याला यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर नक्कीच मिळेल, पण मी थोडक्यात सांगते. धने आणि जे गूळ आहे ते एकत्रित आहेत बारीक करून तो पंजिरीचा नैवेद्य आहे तो केला जातो. किंवा काही जण धने, वेलची, सुंठ आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालतात आणि साखर आहे तेही वापरून अशा पद्धतीने हा केला जातो. तुम्हाला यूट्यूबवरती पहा, तुम्हाला ज्या पद्धतीने करणं शक्य होईल, ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने असा पंजिरीचा नैवेद्य आहे तो तुम्ही नक्कीच करावा. अतिशय भगवान श्रीकृष्णांना हा आवडतो आणि या दिवशी हा हा नैवेद्य अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. यानंतर ताक आणि पोहे किंवा ता दही किंवा आणि पोहे हे भगवान श्रीकृष्णांना आहे ते आपल्याला नैवेद्य म्हणून आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे, नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. का तर त्यांचं जो मित्र आहे सुदामा हे त्यांना नेहमी भेटीला येताना दही आणि पोहे किंवा ताक आणि जे पोहे आहेत ते त्यांना घेऊन यायचे. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांना हाही प्रसाद आहे तो अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण हाही प्रसाद आहे तो दाखवू शकतो. त्यानंतर साखर अशा पद्धतीने आपण हे नैवेद्य आहे ते आपण भगवान श्रीकृष्णांना आहेत ते अर्पण आहे ते करायचं आहे. प्रसाद दाखवताना आपण तिथे एक भरीव चौकोन आहे तो करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला प्रसाद आहे तो ठेवायचा आहे. प्रसाद ठेवल्यानंतर आपण तर आपण आरती आहे ते भगवान श्रीकृष्णांची आरती आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपण घंटा आहे ती आवर्जून आहे ती आपल्याला वाजवायची आहे. यानंतर आपल्याला आपली हीच म्हणजे पाळणा झाला म्हणून सर्व सर्व झाली पूजा बिजा सर्व काही म्हणून झाल्यानंतर आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. तर आपल्याला सेवा काय करायची आहे? सेवा आपण भागवतगीतेमधील जो पंधरावा अध्याय आहे तो आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे तो आपल्याला मिळून जाईल. तो जो पंधरावा अध्याय आहे त्याचं आपल्याला वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर गीतेची जी अठरा नावं आहेत तीही आपल्याला म्हणायची आहेत. आणि ही जी नावं घेताना आपण भगवान श्रीकृष्णांना एक एक तुळशीपत्र अर्पण केलं तरीही चालू शकतं. आपल्याला तशी जर मिळाली तर ती आपण अर्पण आहे ती करावी. यानंतर आपल्याला एकच जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. हा मंत्र आपण एकदा म्हटला तरी चालेल किंवा तीन वेळाही आपण म्हणू शकतो. तो मंत्र असा आहे: कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला तीन वेळा म्हणायचा आहे. हा तुम्हाला मी नक्कीच स्क्रीनवरती देईल, त्यामुळे तुम्हाला तो नक्कीच मिळेल. आपण उपवास आहे तो कसा करायचा आहे? उपवास आपल्याला सोमवारी दिवसभर आपल्याला उपवास आहे तो करायचा आहे. उपवास ह्या ह्यातील आपण एक कोणताही जो नैवेद्य दाखवलेला जो पदार्थ आहे त्यातील एक पदार्थ आपण खाऊन आहे तो आपल्याला उपवास आहे तो सोडायचा आहे. कारण आपण आपण उपवास हा पूर्ण पूजा झाल्यानंतरच आपण हा उपवास आहे तो सोडणार आहोत. या टायमिंगला आपण सहसा करून जेवण आहे ते करत नाही, त्यामुळे हा जो पदार्थ आहे तो खाऊनच आपण उपवास आहे तो सोडायचा आहे. किंवा बरेच जण काही करतात, दुसऱ्या दिवशीच म्हणजेच गोपाल कालाचा जो दिवस असतो त्या त्या दिवशीही हा उपवास आहे ते सोडतात. पण या दिवशी सोमवारचाही उपवास आहे. ज्यांना सोमवारचा उपवास आहे त्यांनी त्यांच्या वेळेतच जो सोमवारचा उपवास ज्यावेळेस सोडला जातो त्या टायमिंगलाच उपवास आहे तो सोडायचा आहे. आणि ज्यांना जन्माष्टमी साजरी करून उपवास सोडायचा आहे त्यांनी त्यावेळेस साजरी केल्यानंतर हा उपवास आहे तो सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण उपवास आहे तो सोडायचा आहे. कारण कोणताही एकच उपवास आहे तो आपला घडू शकतो. शेवटी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करायचं आहे की सोमवारचा आपण उपवास अगोदर सोडायचा की जन्माष्टमी पूर्ण झाल्यानंतर जन्माष्टमी नंतर आपण प्रसाद खाऊन सोडायचा, हे तुमच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे ते तुम्ही तशा पद्धतीने आहे ते करू शकता. ही जी पूजा आहे त्याचं उद्यापन आपण कसं करायचं आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा ही आपल्याला उचलायची आहे. पुन्हा एकदा बालकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे आणि ती मूर्ती आहे ती आपण देवघरात आहे ती जागेवरती स्थापन आहे ती करून घ्यायची आहे. त्यांची पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे. प्रसादही आहे तो त्यांना आपण दाखवायचा आहे. आणि जो आपला रात्रीचा जो आपला प्रसाद होता तो आपण सर्व जे सर्व घरातील आहे त्या सर्वांनी तो ग्रहण आहे तो करायचा आहे किंवा तुम्ही इतर तुमचे शेजारी आहेत त्यांनाही तुम्ही हा प्रसाद आहे तो दुसऱ्या दिवशी आहे तो देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण जी कृष्ण जन्माष्टमी आहे हे आपण छानपैकी अशा पद्धतीने साजरी आहे ती करायची आहे. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.